अहो, काँग्रेसनं 70 वर्षामध्ये काय केलं विचारण्याच्या अगोदर तुमच्या घरामध्ये तुमचा बाप किंवा तुमचा आजा जे तुम्हाला जे सरकारी नोकरीच्या पेन्शनवर जे पोचतो ना, ती त्यांना काँग्रेसच्या काळामध्येच मिळालेली आहे. आणि तुम्ही ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं, ज्या कॉलेजमध्ये जाऊन डिग्री घेतली, त्या कॉलेजची डिग्री आणि त्या शाळेचं बालपणीचं शिक्षण देखील तुम्हाला काँग्रेसच्या काळामध्येच मिळालेलं आहे. बघा, आता निवडणुकीचा काळ आलेला आहे. आता धर्माधर्मामध्ये तेढ देखील वाढणार आहे. कालच आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेले आहेत की हिंदू शक्तींना संपवण्याचा राहुल गांधींचा डाव आहे. अहो, मला एक कळत नाही, ज्या देशामध्ये 90% हिंदू असतील त्या देशामधून कुणाची हिंमत असेल हिंदूंना संपवण्याची? शक्यच नाही ना हो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धर्माधर्मात तर तेढ वाढवण्याचा प्रयत्न होणारच आहे, परंतु आपण सर्वांनी आपल्या गाव पातळीवर कसलाही धार्मिक तेढ निर्माण न होऊ देता आपण सर्वांनी एकजुटीनं राहून महाविकास आघाडीचे जे आपल्या लातूर जिल्ह्याचे शिवाजीराव बंडप्पा काळगे हे जे उमेदवार आहेत यांना प्रचंड मतांनी विजयी करायचे. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, मला जास्त वेळ काही बोलायला इथं संधी मिळालेली नाही, नंतर चर्चा करण्यासाठी येईलच आणखीन.